नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला ज्वेलरी दाखवणार आहे, जी काही ज्वेलरी बनवलेली आहे तर मी तुम्हाला ती दाखवणार आहे. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि मला वरती जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे याच्यावरती पाठवायचा आहे, तिथे तुम्हाला त्याचे रेट वगैरे सांगितले जातील. त्याच अगोदर आपलं टू डेचं वर्कशॉप असणार आहे, ज्यांना कुणाला करायचं असेल वर्कशॉप तर नक्की करू शकता, कारण आत्ता आपला हा जो क्लास आहे हा आठ ते दहा दिवसाचा क्लास आहे आणि त्याची फी जास्त आहे, त्यामुळे काय होतं ना सगळ्यांनाच परवडेल असं नाही आहे. तर तुम्हाला जर आता ज्यांना कमी फीमध्ये आणि थोडंसंच शिकायचं आहे, बेसिक बेसिक अगदी बेसिक, तर त्यांनी नक्की हे वर्कशॉप जॉईन करा. यामध्ये पूर्ण बेसिक नॉलेज तुम्हाला दिलं जाणार आहे. तर तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तिथे तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. तर चला मग आता ज्वेलरी दाखवायला चालू करते मी. त्या अगोदर कुणी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर हाईपचं ऑप्शन आलेलं आहे नवीन, तर हाईपसुद्धा करून ठेवा, म्हणजे अजून इतर मैत्रिणींपर्यंत तो आपला जो हा व्हिडिओ आहे तो पोहोचेल. ठीक आहे, तर चला मग आता सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण नथींपासून सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी देवीसाठी बनवलेली नथ तुम्हाला दाखवते, तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने देवीसाठी बनवून घेऊ शकता. <clears throat> तर बघा, ही आहे देवीसाठी बनवलेली नथ आहे. तर हा पूर्ण नथीचा आकार मी इथे दिलेला आहे आणि पाठीमागच्या बाजूने फक्त एवढासाच असा हुक आहे, छोटासा हुक आहे पाठीमागच्या. आणि तुम्ही बघू शकता पाठीमागच्या बाजूने सुद्धा कशा प्रकारे बांधून घेतलेली आहे. पूर्ण नथीचं फिनिशिंग बघू शकता, कुठेही टोचकी टाचकी अजिबात नाही, अगदी प्लेन आहे, कुठेच तुम्हाला कुठली ज्वेलरी टोचणार नाही. तर बघा अशा प्रकारे ही मी देवीसाठी बनवलेली नथ होती. तर इथनं सुरुवात केलेली आहे तुम्हाला दाखव दाखवण्याची. आणि त्यानंतर आता आपण बघा एडी स्टोनची नथ दाखवते. तर बघा एडी स्टोनच्या नथीमध्ये खूप सारे प्रकार आहे वेगवेगळे. तर हे बघा ही एक नथ आहे, तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आहे नथीचा आणि वरती नंबर दिलेला आहे याच्यावरती मेसेज करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीची ही नथ आहे सुंदर अशी एडी स्टोनमध्ये. या बाजूने पण एडी स्टोन आहे, खालच्या बाजूने पण एडी स्टोन आहे आणि मध्ये पण एडी स्टोन आहे आणि दोन्ही साईडने जे घुंगरू असतात ना ते लावलेले आहे आणि इथे गोल्डन मोती लावलेला आहे. आणि याचा जो लूप आहे ना तो थोडा वेगळ्या पद्धतीचा आहे, म्हणजे नॉर्मल जसं हँडवर्कमध्ये असतो ना तर तसा नाही, खूप छान दिसते ही नथ.
बघा जेव्हा आपण हेवी लुक करतो ना तेव्हा खूप छान दिसते. त्यानंतर बघा ही आहे चंद्रानथ. हे बघा अशा पद्धतीने ही आहे चंद्रानथ आणि हिचा नॉर्मलच लूक ठेवलेला लूप ठेवलेला आहे. अशा प्रकारे ही नाकावरती अशी बसते. तर सुंदर अशी ही चंद्रानथ आहे. त्यानंतर बघा हे बघा ही पण एडी स्टोनमध्ये आहे आणि बघा ही सुद्धा नऊवारीवरती घाला तुम्ही किंवा काठपदर साडीवरती घाला, खूप सुंदर हेवीमध्ये आहे बघा, खूप छान अशी. आणि रेड आणि ग्रीन असं दोन्ही पण इथे कलर कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला कुठल्याही साडीवरती घालता येऊ शकते. खूप सुंदर आहे ती सुद्धा. त्यानंतर बघा प्रत्येक नथीचं मी तसंच केलेलं आहे, कारण काय होतं ना आपण प्रत्येक आता सगळ्याच असं नाही की प्रत्येक साडीवरती मॅचिंग नथ घेऊ शकतात, तर त्यासाठी मी अशा पद्धतीने ही. त्यानंतर बघा ही पण एडी स्टोनची नथ आहे. वर वरच्या बाजूने अशा प्रकारे ड्रॉप एडी स्टोन आहे आणि मध्ये गोल हा फुलाचा, जसं की जास्वंदाचं फुल असतं ना तसा एडी स्टोन आहे आणि दोन्ही बाजूने गोल्डन आणि मध्ये घुंगरू लावलेले आहेत. अशा पद्धतीने ही सुद्धा खूप छान दिसते. एडी स्टोनच्या नथी तुम्ही कुठल्याही साडीवरती घालू शकता, छानच दिसतात एडी स्टोनच्या नथी. आणि त्यानंतर बघा ही सुद्धा आहे बघा, याच्या अगोदर मी तुम्हाला एक दाखवली, सेम तशीच आहे, फक्त थोडेसे इथले मोती गोल्डन आहे प्लेन आणि इथला थोडासा डिझाईनचा आहे आणि मधला हा वेगळा आहे आणि हा वेगळा आहे. अशा पद्धतीने या दोन्हीचा थोडासा चेंज आहे, पण एकसारख्या वाटतात पण थोडेसे वेगळे आहे. तर अशा सुंदर अशा या पण नथी आहे. त्यानंतर अजून एक एडी स्टोनची नथ दाखवते मी. हे बघा वरती अशा प्रकारे हा पानांचा आकार जो आहे तो लावलाय, मध्ये असा हा एडी स्टोन मोत्यांमध्ये आहे तो तो लावलाय. इथे मध्ये आपला जो गोल्डन मोती आहे, खाली डिझाईनचा थोडा गोल्डन मोती आहे आणि मध्ये असे घुंगरू. हे घुंगरू ना नथीला खूप छान दिसतात, इतकं छान लुक देतात नथींना, खूप सुंदर अशा. आणि बांधलेल्या सुद्धा खूप, हे बघा अगदी कुठेच टोचणार नाही, टाचणार नाही. हे बघा अशी फिनिशिंगमध्ये सर्वच नथी अशा फिनिशिंगमध्ये बांधलेल्या आहे. बघू शकता इथे सुद्धा तुम्ही बघा कुठेच टोचणार नाही आणि प्रत्येक नथीचं तुम्ही फिनिशिंग बघा. हे बघा इथे सुद्धा कुठेही टोचण्यासारखं अजिबात नाहीये. फिनिशिंग सुद्धा तुम्ही बघू शकता आपल्या नथींचं, जवळून दाखवते मी. त्यानंतर बघा ही मयूर नथ आहे, हे बघा ही अशा पद्धतीने, आणि ही सुद्धा इतकी छान दिसते. आणि या नथी खूपदा सेल केलेल्या आहे, डबल डबल म्हणजे इतक्या आपल्या डबल रिपीट ऑर्डर आपल्याला आपल्या सगळ्या ज्वेलरीच्या आलेल्या आहेत. तर खूप छान, त्यांना सुद्धा खूप आवडल्यात या नथी. ज्यांनी ज्यांनी कुणी ऑर्डर केल्यात ना त्यांना खूप आवडतात आणि त्यांच्या रिपीट रिपीट ऑर्डर येत जातात. आता हे बघा, ही क्रिस्टलमध्ये नथ बनवलेली आहे बघा, इथे मध्ये एडी बॉल लावलेला आहे आणि साईडला क्रिस्टल आणि इथे मध्ये पण मोती लावलेले आहे, खाली काही लोरियस अशा पद्धतीने हिचं काम केलेलं आहे आणि बघू शकता. आणि सगळं आपलं हे हँडमेड आहे आणि फिनिशिंग सुद्धा पाठीमागच्या बाजूने सुद्धा तुम्ही फिनिशिंग. आणि ही जी नथ आहे ना हिचा लूप जरा थोडासा वेगळा बनवलेला आहे मी, बघू शकता. आपल्या ज्या रेडीमेड नथी असतात ना तसा लूप मी इथे बनवलेला आहे या नथीला, बघू शकता. अशा पद्धतीने दिसायला खूप सुंदर दिसते ही नथ आणि घालायला सुद्धा खूप हलकी आहे, बघू शकता, खूप छान दिसते अशा पद्धतीने आणि नाजूक सुद्धा खूप आहे. तर अशा पद्धतीने ही एक नथ आहे आणि ही पूर्ण क्रिस्टलमध्ये आहे. त्यानंतर दु-, दुसरी एक क्रिस्टलमध्ये आहे, हे बघा ही एक क्रिस्टलमध्ये आहे. हिचा सुद्धा मी तसाच लूप बनवलेला आहे, जशी रेडीमेड असते ना तसंच. आणि हे पूर्ण व्हाईट क्रिस्टल आहे, मध्ये असा ड्रॉप दिलेला आहे. इथे जसं मी गोल लावला आहे एडी स्टोन तसं इथे ड्रॉपचा लावलेला आहे आणि अशा पद्धतीने ही नथ आहे. अशा या दोन्ही नथी आहेत क्रिस्टलमध्येच. त्यानंतर बघा ही आहे आपली पेशवाई नथ, बघू शकता. काठपदर साडी वगैरे असेल त्याच्यावर खूप सुंदर उठून दिसते. आणि ही पण आपण काठपदर साडीवरती किंवा नऊवारी साडीवरती तर एकच नंबर दिसते. हळदीला वगैरे आपण या नथी घालू शकतो. त्यानंतर बघा ही सुद्धा मयूर नथ आहे. आता हिच्यामध्ये बघा इतकं बारीक बारीक काम केलेलं आहे या नथीमध्ये. आता मध्ये तुम्ही बघू शकता मोराचा ड्रॉप आहे, साईडला मोती लावलेले आहे, इथे थोडेसे क्रिस्टलचे लोरियस बनवून लावलेले आहेत, त्यानंतर गोल्डन मोत्याचे लो-, लोरियस बनवून लावलेले आहेत आणि मध्ये इथे असा कुडीचं फूल लावलेलं आहे, जो कुडी असतो ना ते लावलेला आहे, कुडी फ्लावर. खाली पण क्रिस्टलचेच लोरियस बनवलेले आहे, ग्रीन क्रिस्टलचे, आणि इकडे रेड क्रिस्टल लावलेला आहे. असा अशी ही नथ बनवलेली आहे आणि दिसायला बघा एकच नंबर नथ दिसते, खूप छान दिसते. तर अशा पद्धतीने हे आपलं आहे नथींच्या डिझाईन आहे एवढ्या, आत्ता सध्या तरी एवढ्याच आहे माझ्याकडे. अं, हां, अजून एक आहे, साईडला होती जरा थोडी, हे बघा, हे बघा अशा पद्धतीची आहे ही. इथे मध्ये जसं मी याच्या अगोदर तुम्हाला दाखवलंय हे बघा, ही आणि ही सेमच आहे, फक्त काय इथे इथे खाली एक पाण्याचा आकार, वरती एक पानाचा आकार आणि मध्ये असा ग्रीन. फक्त इथे मी पूर्ण ग्रीनमध्ये ठेवलेली आहे कारण ही ऑर्डर आहे एका ताईची. आणि ही जी नथ आहे ना ही त्यांना हळदीसाठी घालायची आहे ही नथ, त्यासाठी ही ऑर्डर आहे. तर बघू शकता अशा पद्धतीची ही नथ आहे, खूप सुंदर दिसते ही सुद्धा घातल्यानंतर. आता हे झालं नथींचं. आता मी तुला तुम्हाला बुगड्या दाखवते. बुगड्यांचे पण खूप सारे प्रकार आहे, पण माझ्याकडे सध्या एकच प्रकार आहे दाखवायला. बुगड्यासुद्धा आपण पाहिजे तशा हव्या त्या आकारामध्ये बनवू बनवू शकतो बुगड्या. हे बघा, अशा सुंदर कमळाच्या या बुगड्या आहेत, खूप छान दिसतात. आणि याचंच मी मंगळसूत्रसुद्धा तुम्हाला लगेच दाखवून घेते. हे बघा, असं हे कमळाचं मंगळसूत्र आहे, सुंदर असं क्रिस्टल आहे. आणि हे सुद्धा मी व्हाईट जे मोती आहेत ना त्याचे लोरियस बनवून लावलेले आहेत, बघू शकता अशा पद्धतीने. आणि इकडे दोन्ही साईडला कमळ आहे, मध्ये क्रिस्टल आहे, क्रिस्टलला कॅप घातलेली आहे आणि लोरियस आहे. तर अशा पद्धतीने हे कमळाचं मंगळसूत्र आहे. त्यानंतर बघा इयर कप दाखवते मी लगेच तुम्हाला. आता चंद्रानथ दाखवली मी तुम्हाला आत्ताच बघा. तर ही आपली चंद्रानथ आहे, त्यावरतीच तुम्ही हे इयर कप यूज करू शकता चंद्रानथ सोबत. चंद्रानथ घातल्यानंतर बघा सुंदर असे इयर कप आहे, खूप छान दिसतात इयर कप घातल्यानंतर. अशा पद्धतीने हे आपण इथे कानामध्ये घालून असं हे बघा असे सुंदर असे दिसतात, खूप छान ड्रेसवरती दिसतात, साडीवरती दिसतात, प्लेन साडीवरती तर एकच नंबर हे इयर कप दिसतात. अशा प्रकारे हे इयर कप आहे. त्यानंतर बघा हा चोकर तर मी स्वतः माझ्यासाठी बनवला होता, परंतु मी जेव्हा हळदी कुंकवाची रील पोस्ट केली, जेव्हा त्याचा व्हिडिओ टाकला, त्याच्यानंतर मला दोन तीन ऑर्डर या चोकरच्या आलेल्या आहे. बघा खूप छान घातल्यानंतर इतका नाजूक दिसतो, मस्त खूप छान दिसतो घातल्यानंतर, एकदम नाजूक दिसतो अशा पद्धतीने, अशा पद्धतीने. आणि हा मी सिरियलमध्ये बघितला होता, तर मी तसा बनवला. आणि त्यानंतर मला या चोकरच्या जवळजवळ दोन ऑर्डर आलेल्या आहे याच्या. तर बघा अशा पद्धतीने आहे या हा चोकर.
तर एक बनवून दिली आणि एक जस्ट आजच आलेली आहे, ती मला सोमवारी टाकायची आहे. कारण संडेला कसं आहे, जे पोस्ट ऑफिस आहे ना ते ओपन नसतं, त्याच्यामुळे मंडेला ती ऑर्डर टाकायची आहे. त्यानंतर बघा हे आपण वरतीच असं घालू शकतो हे मंगळसूत्र. हे बघा असं सुंदर असं दिसतं. एक मिनिट, असं आहे ते. हे बघा अशा पद्धतीने आपण घालू शकतो आणि खूप छान दिसतं. हे बघा बघू शकता, छान नाजूक आहे, फक्त या साईडने पोत जास्त आहे आणि मधला हा भाग जो आहे ना तो खूप नाजूक आहे, त्याच्यामुळे ना हे घातल्यानंतर खूप सुंदर असं दिसतं. बघा सुंदर असं दिसतं आणि असं तुम्ही वरती घालू शकता. हे चोकरच्या ऐवजी हे घालू शकता, ज्यांना आवडतं तर त्या नक्कीच घालू शकता, खूप छान दिसतं. त्याचसारखं सेम मी एक अहोंचं बनवलेलं आहे. आता अहोंच्या नथी पण होत्या, पण आता माझ्याकडे नाही आहेत, कारण अहोंच्या नथी खूप सेल झाल्यात. जशा मी क्लासमध्ये सुद्धा प्रत्येक क्लासमध्ये एक नथ बनवते तशा त्यासुद्धा सेल झाल्यात. आणि त्यानंतर अशा बनवून सुद्धा अहोंच्या नथी खूप म्हणजे शक्यतो ना जास्त जी नवरी असते ना तर तीच अहोंची नथ घेते, इतरही बायका घेतात परंतु नवरी जी आहे ना ती जास्त घेते. त्यानंतर बघा हे अहोंचं पेंडंट, हे सुद्धा खूप छान दिसतं. हे बघा अशा पद्धतीने. आता उलटं दिसत असेल तुम्हाला अहोंचं, पण ते उलटं नाहीये, ते सोयीचंच आहे, परंतु मी समोरच्या फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते त्याच्यामुळे तुम्हाला अहो उलटं दिसत असेल. तर असं हे पेंडेंट आहे. आणि मी तुम्हाला दाखवलाय चोकर, नथ दाखवली, इयर कप दाखवली, त्यावरती तुम्ही हे सुद्धा वेअर करू शकता, हे सुद्धा घेऊ शकता, असा सेट बनवून तुम्ही घेऊ शकता. हे बघा सुंदर दिसतं. इथे तुम्ही कुडी फ्लावर सुद्धा ॲड करू शकता, ॲड करून घेऊ शकता. आता इथे जे हे मी मोत्यांचे फ्लावर लावले, इथे कुडी फ्लावर सुद्धा तुम्ही ॲड करून घेऊ शकता. मध्ये चंद्रकोर आहे, मध्ये परत क्रिस्टल आहे, असे सुंदर असं हे चंद्रकोरा कोराचं मंगळसूत्र बनवलेलं आहे. त्यानंतर बघा हे आहे मंगळसूत्र. हे बघा मयूर सेटचं अशा पद्धतीने. आणि यावरचे इयरिंग दाखवते मी तुम्हाला. हे बघा अशी इयरिंग आहे, खूप छान दिसतात हे सुद्धा, म्हणजे छान असे मोठे मोठे वाटतात, छान खूप छान दिसतात. ड्रेसवर घाला तुम्ही हे इयरिंग, साडीवरती घाला, फक्त हे मंगळसूत्र साडीवरती छान वाटेल. तर अशा पद्धतीने हे आहे. आणि हे तर तुम्ही हे बघा, त्यानंतर हे हे एक आहे, फक्त सिंगल माळेमध्ये मी घातलेला आहे आणि हा मोठा मोराचा ड्रॉप आहे आणि असं हे आपण घालू शकतो असं असं हे. तर हे वीस इंचामध्ये हे मंगळसूत्र आहे, छान दिसतं. याच्या याचे इयरिंग पण दाखवते मी. हे बघा, हे असे याचे इयरिंग आहे, जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही, छान दिसतात. तर असं हे सिंगल माळेमध्ये केलेलं आहे. त्यानंतर बघा, हे बघा, हे एक सिंगल माळेमध्ये आहे, त्यामध्ये अजून डिझाईन आहे. मी हळदी कुंकवाला हेच दिलेले आहेत आणि माझ्याकडनं ऑर्डरसुद्धा बऱ्याच मैत्रिणींनी घेतलेली आहे हळदी कुंकवाला देण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये गळ्यात पण बघू शकता कसं दिसतंय, ड्रेसवरती पण छान दिसतं, साडीवरती सुद्धा छान दिसतं. त्यानंतर हे बघा, हे हे तर मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं केव्हापासनं हे आहे. हे बघा, हे इयरिंग आणि हे पेंडेंट बघू शकता, दिसतोय कुठे कलर गेला की काय, काहीही नाही. चांगल्या क्वालिटीचं सगळं मटेरियल आपण वापरतो. दुसऱ्या पाठीमागच्या बाजूने सुद्धा तुम्ही बघू शकता आणि समोरच्या बाजूने सुद्धा. तुम्ही नक्कीच बिनधास्त आपल्याकडे ज्वेलरी ऑर्डर करू शकता. आता बँगल्स आहे, बँगल्ससुद्धा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये मिळतात, तुम्हाला माहिती आहे, पण माझ्याकडे आता दुसऱ्या डिझाईन नाही आहे. व्हिडिओसुद्धा मी जेवढ्या काही डि डिझाईन बनवल्या मला व्हिडिओसुद्धा बनवायला वेळ नाही मिळाला, कारण बघा आता ट्रेसिंग पेपर जे आहे आपले रेडी रांगोळीचे त्याचेसुद्धा असतात, आरीवर्कचे असतात, त्यानंतर क्लास असतात, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायलासुद्धा वेळ, इतक्यात तर व्हिडिओसुद्धा कुठलाच अपलोड होत नाही आहे. आता हे झाले सगळे हँडमेड ज्वेलरी जी मी स्वतः हाताने बनवलेली आहे. आता तुम्हाला जर रेडीमेड पाहिजे असेल तर ती सुद्धा आपल्याकडे मिळणार आहे आणि बऱ्याच मैत्रिणींनी घेतली सुद्धा असेल, त्यांना माहिती आहे क्वालिटी कशी आहे. तर बघा, हे आहे, हे सुद्धा इयर कप आहे अशा पद्धतीने. आणि हे नऊवारी किंवा काठपदर साडी असो खूप छान दिसतात. आणि इथे आपण हँडमेड जे हे फुलं आहेत ना, हे जर बनवून लावले ना तर अजूनच हे उठून दिसतात, खूप सुंदर असे हे इयर कप दिसतात.
त्यानंतर बघा, हे पण रेडीमेड आहे. अशा प्रकारे आहेत हे रेडीमेड. याची इयरिंग आहे, हे खूप छान आहे. पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करू शकता. आणि हे चंद्रामध्ये आहे अशा पद्धतीने. त्यानंतर अजून बाकीचे भरपूर आहेत.
मोबाईलच नंतरच होतं का मला.
हे बघा, अशा पद्धतीने हे एक आहे.
तिचं सगळं.
त्यानंतर ही एक डिझाईन आहे, ही एक डिझाईन आहे आणि ही एक आहे. अशा प्रकारे ही ज्वेलरी आहे. तर तुम्हाला जर हवी असेल तर स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि वरती जो व्हॉट्सअप नंबर आहे याच्यावरती फोटो पाठवायचा आहे, म्हणजे तुम्हाला त्याचे रेट वगैरे सांगितले जातील. आणि त्याचबरोबर तुम्हाला याचा क्लाससुद्धा करायचा आहे असेल, टू डेज वर्कशॉप करायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा वरतीच मेसेज करायचा आहे. आणि याचं मास्टर क्लाससुद्धा आहे, तुम्हाला तोही करायचा असेल तरीसुद्धा त्याच नंबरवरती मेसेज करायचा आहे, फक्त सांगायचं आहे मेसेज करून. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.